जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर APMC कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजीचे आज मंचरमध्ये बाजारभाव पाहूयात काय होते प्रति 10 किलोग्रामप्रमाणे. गोळे कांदे 391 पिशवी ही 270 ते 280 रुपयाने 391 पिशवी विकली गेली, तर सुपर गोळे कांदे 240 ते 265 रुपये, सुपर मीडियम 180 ते 220 रुपये, गोलटी गोलटा कांदे 50 ते 130 रुपये, बदले चिंगळी 30 ते 100 रुपये असा बाजारभाव आज मंचर APMCमध्ये पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.